मित्रासोबत सेनापती बापट रस्त्यावरून हनुमान टेकडीवर फिरण्यासाठी गेलेल्या महाविद्यालयीन तरुणीला कोयत्याच्या धाकाने लुटलंय. चोरट्याने तरुणीची 1 लाख रुपयांची सोनसाखळी चोरून नेली आहे. हनुमान टेकडी परिसरात अलीकडल्या काळात घडलेला हा तिसरा प्रकार आहे. या प्रकरणी तरुणीने डेक्कन पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यावरून गुन्हा दाखलही करण्यात आलाय. ही घटना 4 जानेवारीला दुपारी 2च्या सुमारास घडली. तरुणी मित्रासोबत हनुमान टेकडी परिसरात फिरायला गेली होती. त्यावेळी चोरट्याने दोघांना धमकावून शिवीगाळ केली. त्यानंतर एकाने कोयत्याचा धाक दाखवून तरुणीला मारहाण केली आणि तिच्या गळ्यातील 1 लाख रुपये किमतीची सोन साखळी चोरून नेल्याची घटना घडली होती. यावर आता पुणे पोलिसांनी 3 आरोपींना पकडत 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय.
हनुमान टेकडी या ठिकाणी या भागाचे जे नागरिक आहे ते सकाळी आणि संध्याकाळी वॉकसाठी जात आहे. त्याशिवाय खूप सारे तरुण विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी फिरण्यासाठी जात आहे. त्या ठिकाणी काही वेळी असे प्रकारची घटना रिपोर्ट झाले होते. चेन स्नॅचिंग आहे किंवा कोणाची जे किमती वस्तू आहे अशी चोरून कोणीतरी व्यक्ती नेऊन गेले आहे, असा आमच्याकडे आधीपासून 3 गुन्हे 2024मध्ये डेक्कन पोलीस स्टेशन येथे दाखल होते. यावर्षी 4 तारखेला अशी एक घटना घडली. आमच्याकडे ज्यावेळी ते रिपोर्ट झाली, इमिडिएटली डेक्कन पोलीस स्टेशनचा जे स्टाफ आहे, senior PI Girisha Nimbalkar madam, crime PI Raut साहेब आणि त्याचा जे DB पथक आहे, त्यांनी त्या आरोपीचा शोध घेण्याकामी 2-3 टीम्स तयार केल्या. त्या टीम्सने एका टीमने CCTV तपासले, एका टीमने ह्युमेंटवर काम केला. असा टेक्निकल इंट आणि ह्युमन इंट हा दोघांवर काम करून हा गुन्हा त्यांनी 24 तासामध्ये उघडकीस आणला आणि त्यात आम्हाला 2 जे आरोपी आहेत ते मिळाले. एक स्वप्नील शिवाजी डोंबे, जनता वसाहत पुणे या ठिकाणचा राहणारा, त्याचबरोबर अनिकेत अनिल स्वामी ही पण सुद्धा जनता वसाहत त्या ठिकाणचा राहणार आहे. हा दोघांनी हे 4 गुन्हे केले होते आणि त्यांच्याकडूनचा चौघे गुणाचा जे आहे ते मुद्देमाल जवळपास 4 तोले सोना ते पण हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याशिवाय त्याच टेकडीवर एक दुसरा आरोपी मॉन्टी उर्फ तेजस खराडे ह्याला पण आम्ही ताब्यात घेतला आहे, कारण तो सुद्धा एक धारदार हत्यार घेऊन त्या ठिकाणी फिरत होता आणि त्याचा पण शक्यतो जे उद्देश होता ते असे प्रकारची लूटमार करण्याचा होता. असे प्रकारचा एक प्रिव्हेन्शन पण डेक्कन पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी यामध्ये बजावली आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Sir, नाव परत एकदा सांगता का आरोपींचं?
जे हे चेन चोरीचे गुन्हे आहे त्यामध्ये आरोपी, पहिला आरोपी आहे स्वप्नील शिवाजी डोंबे.
डोंगरे.
डोंबे.
डोंबे.
स्वप्नील शिवाजी डोंबे आणि दुसरा आहे अनिकेत अनिल स्वामी.
वय किती?
स्वप्नील शिवाजी डोंबे 32 वर्ष आणि अनिकेत अनिल स्वामी 25 वर्ष.
सर, त्याची मोडच काय होती वर टेकडीवर जाऊन काय करायचं?
मोडस असा आहे की कोणी फिरण्यासाठी गेला तर काही वेळी कपल्स वगैरे त्या ठिकाणी जात आहे, त्यांना ते कुठे बसलेले आहे किंवा रस्त्यावर आहे, त्यांना असा धाक दाखवून, शस्त्राची धाक दाखवून किंवा त्याच्या मनात असा भीतीचा वातावरण निर्माण करणे म्हणून त्याच्याकडून ते चेन वगैरे घेऊन जायचे असे.
किती अशा प्रकारचे गुन्हे केले सर?
असे आमच्याकडे आता सध्यापर्यंत 4 गुन्हे उघडकीस आणले आहे. पुढे पण आमचा तपास चालू आहे, अजून त्यामधून काय निष्पन्न करता येईल ते आपल्याला सांगता येईल.
सर, आधीच्या गुन्ह्यातलं काही सोनं विक्री?
हो, हे चौघे गुन्ह्याचा आहे. 4 जे आपण आता इथे आपले समोर आहे, हे 4 चेन 4 गुन्ह्यामध्ये गेले होते.
विक्रीचा प्रयत्न केला का कोण सराफ?
ते आता ते इंटरोगेशन चालू आहे, त्यामध्ये आपल्या समोर येईल. त्यासाठी
किती रुपयांचा मुद्देमाल?
हे जवळपास 3.5 लाख रुपयाचा मुद्देमाल आहे.
तर अशा घटना परत होऊ नये म्हणून सर्व्हेलन्स वाढवणार वाढवला, काय स्वरूपाच्या पुढच्या काळामध्ये उपाययोजना असणार आहे?
त्यासाठी आम्ही ते जे निर्जन स्थळ आहे त्या ठिकाणी मनपाचे बरोबर मिळून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावणे, त्या ठिकाणी जे लाईट आहे त्याची व्यवस्था करणे, त्याचबरोबर आमची टीम कंटिन्युअस त्या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी असते.